धाराशिवच्या उमरगा शहरातील शासकीय विश्रामगृहामध्ये आद्य मराठी पत्रकार तथा दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त तालुक्यातील पत्रकार बांधवांच्या वतीनं दर्पण दिनाचा कार्यक्रम आयोजित करून पत्रकारांना मार्गदर्शन करत दर्पण दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. दरम्यान माजी आमदार ज्ञानराज चौगुले, राष्ट्रवादीचे प्राध्यापक सुरेश बिराजदार आणि ॲडव्होकेट शीतल चव्हाण फाउंडेशनच्या वतीनं सर्व पत्रकारांना भेटवस्तू, डायरी आणि लेखणी देत सत्कार करण्यात आला.
ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होऊनी ललकार आसमानाला.
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती.
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती.
पत्रकार संघाच्या वतीनं शासकीय विश्रामगृहामध्ये आयोजित या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार मारुती कदम हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून पत्रकार गोल कांबळे, सचिन बिद्री आणि मेहमूद पठाण यांची उपस्थिती होती. पत्रकार संघाचे अध्यक्ष अविनाश काळे, उपाध्यक्ष अमोल पाटील, सचिव समीर सुतके, कोषाध्यक्ष नारायण गोस्वामी आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमात बोलताना पत्रकार सचिन बिद्री म्हणाले की गतिमान काळात नवतंत्रज्ञान अवगत करून बदलांशी जुळवून घेणं आवश्यक झालं आहे. सामाजिक बांधिलकी जपत पत्रकार विविध प्रश्नांना न्याय देतात, पण त्यांना समाजातूनही एकमुखी पाठिंबा असायला हवा. यानंतर पत्रकार मारुती कदम म्हणाले की ग्रामीण भागात पत्रकारिता करणं अवघड झालंय. आता तर आधुनिक तंत्रज्ञानाशी जुळवून घेणं काळाची गरज आहे. उमरगा तालुक्यातील पत्रकार नेहमी सामाजिक न्यायाची भूमिका घेत आलेत. यापुढेही पत्रकारांनी सकारात्मक आणि रचनात्मक कार्य करावं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन पत्रकार अमोल पाटील यांनी केलं, तर आभार नारायण गोस्वामी यांनी मानले. यावेळी प्रदीप भोसले, विकास गायकवाड, प्राध्यापक युसुफ मुल्ला, बालाजी माणिकवार, विश्वास सोनकांबळे, लक्ष्मण पवार, माधव सूर्यवंशी, रोहित गुरव, नंदकुमार जाधव, अमोल गायकवाड, दत्ता नांगरे, तानाजी घोडके, सूरज आबाचणे आदी उपस्थित होते. यानंतर भाऊसाहेब बिराजदार बँकेत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्राध्यापक सुरेश बिराजदार यांनी सर्व पत्रकारांना दर्पण दिनानिमित्त शुभेच्छा देत प्रत्येकी डायरी आणि लेखणी भेट स्वरूपामध्ये दिलं. यावेळी प्राध्यापक बिराजदार यांच्यासह शंतनू सागर, सुशील दळदळे, शमसुद्दीन जमादार, राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकारी उपस्थित होते. यानंतर माजी आमदार ज्ञानराज चौगुले यांच्या कार्यालयामध्ये सर्व पत्रकार बांधवांना सामाजिक कार्यकर्त्या आकांक्षाताई ज्ञानराज चौगुले यांनी डायरी आणि लेखणी भेट स्वरूपामध्ये देत सर्वांना दर्पण दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या.
दुपारी 3च्या सुमारास सर्व पत्रकारांना ॲडव्होकेट शीतल चव्हाण फाउंडेशनच्या वाचनालयामध्ये ॲडव्होकेट शीतल चव्हाण फाउंडेशन पदाधिकाऱ्यांच्या वतीनं यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी फाउंडेशनचे अध्यक्ष सत्यनारायण जाधव, ॲडव्होकेट ख्वाजा शेख, करीम शेख, प्रदीप चौधरी, राजीव भालेराव, किशोर बजगुंडे, ॲडव्होकेट अर्चना जाधव, ज्योती माने, शबाना शेख, सुनीता देशमुख आदींच्या वतीनं सर्व पत्रकारांना भेटवस्तू देत सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पत्रकार अविनाश काळे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून नारायण गोस्वामी आणि सचिन बिद्री यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ॲडव्होकेट ख्वाजा शेख यांनी केलं, तर आभार फाउंडेशनचे अध्यक्ष सत्यनारायण जाधव यांनी मानले. प्रतिनिधी सचिन बिद्री, उमरगा, धाराशिव, NTV news Marathi.